नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तोंडाशी आलेला घास हा हिसकावून घेतल्यासारखा झालेला आहे. मित्रांनो, अशातच आता या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यामध्ये मीडियाशी बोलताना शेतकऱ्यांना आम्ही कशाप्रकारे नुकसान भरपाईचे पैसे देणार आहोत, कशाप्रकारे पंचनामे करणार आहोत हे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आता पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये झालेला आहे, किती प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. तुमचे पंचनामे कधीपर्यंत करण्यात येतील, तुम्हाला किती प्रमाणात नुकसान भरपाई देण्यात येईल ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे मिळण्यास विलंब लागू शकतो. त्यामुळे पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस चालू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, आर्थिक नुकसान झाले. शेतातील पिके नष्ट झाली आहेत. मुसळधार पावसामुळे शेतातील बांध फुटून पिके वाहून गेली आहेत. पिके नष्ट झाल्यानंतर शेतकरी मेटाकुटीला आलाय. सरकारनं त्वरित आर्थिक मदतीची घोषणा करावी अशी मागणी केली जाते. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. सर्व शेतकऱ्यांना मदत केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात पत्रकारांशी बोलताना म्हणाले. मुसळधार पावसाने थैमान घालत शेतातील पिके उद्ध्वस्त झाली होती. मोठ्या मेहनतीने उभी केलेली पिके अशी नष्ट झाली पाहून शेतकऱ्यांच्या अश्रूंना बांध फुटलाय. आज मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाणी पुसण्याचा प्रयत्न केला. पावसामुळे चौदा लाख एकर जमिनीवरील पीक नष्ट झाले आहे, पण चार दिवसांत मदत दिली जात आहे. मदत सर्व शेतकऱ्यांना दिली जाईल, पंचनामे करून म त्यांना मदत केली जाईल असे मुख्यमंत्री म्हणाले. अनेक जिल्ह्यातील नद्यांना पूर आलाय. राज्यातील परिस्थिती नियंत्रणात आली, मात्र अजून काही भागात पाऊस अजून चालू आहे. आजही काही ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलाय. एन डी आर एफ आणि आपत्ती व्यवस्थापनाकडून काळजी घेतली जात आहे. राही नद्या आहेत त्या धोक्याची पातळी ओलांडत आहेत, त्यामुळे नदी किनाऱ्यावरील गावांना इशारा देण्यात येत आहे. त्यांचे स्थलांतरण केले जात आहे. तसेच त्याबाबत वेगवेगळ्या राज्याशी चर्चा केली जात आहे. तेही त्यांच्या राज्यातील धरणातील विसर्ग वाढवत आहे. पुण्यात पत्रकारांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना ठाकरे बंधूंच्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीतील पराभवाबाबत प्रश्न केला होता. यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की अशा प्रकारच्या पतपेढीच्या निवडणुकीचे राजकीयकरण करू नये, मात्र ठाकरे बंधूंनी त्याचं राजकारण केलं. शशांक राव आणि प्रसाद लाड हे आमचे नेते आहेत, मात्र आम्ही राजकारणी राजकीय कारण केलं नाही असे फडणवीस म्हणाले. दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत, आता ठाकरे बॅनर निवडून येणार असं त्यांनी राजकीयकरण केलं, पण हे राजकीयकरण लोकांना आवडेल दिसतंय असं आवडत नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्यामध्ये जो मुसळधार पाऊस चालू होता, या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं अतोनात नुकसान झालं आणि तेच नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी पुण्यात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. लवकरात लवकर हे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळो आणि त्यांना एक आर्थिक दिलासा मिळावेत असं आपण गृहीत धरूयात आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. परत भेटूयात की अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.